आज आपण बघूया नवरात्रीची सुरुवात कधीपासून होणार, घटस्थापनेचे महत्त्व आणि उत्सवाची पार्श्वभूमी. 21 सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सांगता होऊन 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. ठिकठिकाणी नवरात्री तयारीही सुरू झाली आहे. घरातून गृहिणींची आवराआवरीची लगबग सुरू आहे. तरुणांना गरब्याचे, दांडियाचे वेध लागले आहे आणि ते कमी म्हणून की काय, तर नवरात्रीच्या 9 रंगाच्या कपड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. एकूणच सर्वत्र उत्सवाचे, जल्लोषाचे वातावरण तयार होत आहे. मात्र हा उत्सव आपण का साजरा करतो ते आधी जाणून घेतले पाहिजे. चला तर जाणून घेऊया देवीच्या नवरात्रीचे महत्त्व. पौराणिक पार्श्वभूमी. देवीची नवरात्र आपण साजरी करतो कारण शरद ऋतूमध्ये अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तिने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून 10व्या दिवशी विजयश्री मिळवला, म्हणून विजयादशमी साजरी करतो. या विजयोत्सवाची आठवण म्हणून नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्याचा 10वा दिवस आपण देवीची पूजा अर्चा करतो, जागरण करतो, दानधर्म करतो आणि उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी भोंडला, गरबा, दांडिया खेळत आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतो. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त 22 सप्टेंबर 2025. शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटापासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटापर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंत आहे. नवरात्र उपासना. या 10 दिवसात सप्तशतीचे पाठ वाचून त्यातील मंत्र जप करून देवीच्या विविध शक्तिरूपाची पूजा केली जाते. यात शांती, क्षुधा, तृष्णा, निद्रा, लक्ष्मी, सरस्वती, सावली, वात्सल्य ही सगळी रूप शारीरिक आणि मानसिक बळ देतात, म्हणून ह्या सप्तशतीतील सिद्धमंत्र म्हटले जातात. कुंकुमार्चन केले जाते, कुमारिकांचे पूजन केले जाते, सवाष्ण ओटी भरून जेव घातली जाते. तसेच 9 दिवस देवीची आरती म्हणून ओटी भरून जोगवाही मागितला जातो. काही जण उपास करतात, कोणी अनवाणी चालतात, कोणी नामस्मरण, स्तोत्रपठण करतात. भौतिक सुखातून मन वळवून अध्यात्मात, भगवंत चिंतनात वेळ घालवावा आणि ऊर्जा संपादन करावी हा त्या कृतीमागचा हेतू असतो. आता बघूया खेळ. हादगा, भोंडला. नवरात्रीत गरबा, दांडिया खेळतात हे आपल्याला माहीतच आहे, पण कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सुरू असणारा भोंडला नव्या पिढीला कदाचित परिचयाचा नसेल. तरी अजूनही काही ठिकाणी भोंडला खेळला जातो. भोंडल्याची मजेशीर गाणी म्हणत मनावरचा ताण घालवला जातो. प्रत्येकजण काही ना काही खाऊ घरून घेऊन येतात, तो बाकीच्यांनी ओळखायचा, यालाच खिरापत ओळखणे म्हणतात. मग सगळ्यांनी आणलेला सगळा खाऊ सगळ्यांना पुरेल या बेताने वाढला जातो. पाटावर खडूने, रांगोळीने किंवा तांदुळाने हत्तीचा आकार काढला जातो. हत्ती हे लक्ष्मीचे वाहन म्हणून त्याचे पूजन केले जाते. शिवाय हस्त नक्षत्रावर कोसळणारा धोधो पाऊस निसर्गाची भावी तरतूद करून जातो, पृथ्वी सुजलाम सुफलाम करून जातो.
त्याबद्दल कृतज्ञता म्हणूनही हत्तीची पूजा करून त्याभोवती फेर धरला जातो. नवरात्रीत सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यातून होणारे लाभ. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसूक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्राचे सामूहिक पठण केले जाते. 9 दिवस 9 ठिकाणी भोंडला, हादगा खेळला जातो. त्यानिमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नटून थटून एकत्र येतात, पारंपरिक गाणी म्हणतात, रात्री गरबा खेळून जागरण करतात, खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम करतात, खाऊ खातात आणि तनामनाचा ताण घालून शब्दशः मोकळ्या होतात. सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने स्त्रियांसाठी हे एक प्रकारचे आउटलेट आहे.